नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, प्रतिमा देवी आईकडे प्रार्थना करत असते. देवी आई, तुझ्या कृपेने मला सर्व काही आठवू लागले आहे, परंतु ज्या गोष्टीचा मला त्रास होत आहे ती गोष्ट का आठवत नाही आणि समोर दिसणाऱ्या दृश्याचा अर्थ का लागत नाही, असे बोलून ती देवी आईकडे प्रार्थना करू लागते. तर इकडे आपण पाहतो साक्षी मैफतला बोलते, जेव्हापासून सचिन त्या सुभेदारांच्या बहिणीला पाहिल्यानंतर घाबरला आणि तो तिथून पळून गेला, तेव्हापासून मला असे वाटत आहे की माझ्या हातून सर्व काही निसटून जात आहे. तेव्हा मैफत बोलतो, असे कसे निसटून जाईल, तुझा बाप जिवंत आहे, असं काही होणारच नाही. तेव्हा साक्षी बोलते, जगातल्या सर्व काही गोष्टी या तुमच्या हातामध्ये नाही, जर असत्या तर मला असे तोंड लपवून राहण्याची वेळच आली नसती. तर इकडे आपण पाहतो अर्जुन सायलीला बोलतो, मैनावती आणि सदाशिवने जे काही माहिती सांगितली ती अतिशय आश्चर्यजनक आहे. या सर्व केसशी मैफतचा मैफत सिकरेचा कसा काय संबंध असू शकतो? तेव्हा सायली बोलते, हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. आणि तेव्हा अर्जुन आणि तिला बोलतो की मग आपल्याला त्या महिलेला भेटायला जावंच लागेल, ज्या महिलेकडे सदाशिव आणि मैनावतीने आपल्या मुलीला सांभाळायला दिले होते. तर आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली कशा प्रकारे सदाशिव आणि मैनावती यांची मुलगी प्रियाच असल्याचे शोधून काढणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.